हॅलो दोस्तांनो, चला तर बहिणीने ऑनलाईन काहीतरी पार्सल माझ्यासाठी मागवलेले. त्या माणसाचा फोन आला, तो म्हणला तुम्ही भैरवनाथाच्या मंदिरापाशी या. चला तर आलोय आपण भैरवनाथाच्या मंदिरापाशी, त्याची वाट बघूया.
होय,
ए बच्चा, अय बच्चा, बकरीच वळ नाही तर लोकाच्या वावरात घालचीन. आतकावर वाट बघू बसू त्या माणसाची.
हा.
ए मामा,
मग मागाशी नाही गेला.
लगेच माघारी,
अ जावा की मामा, ती देते पेट्रोलला पैसे.
लगेच माघारी.
मग कशावर जाऊ?
गाडी तुमची
आमचीच गाडी नाही, माझी गाडी गेली दौंडला.
दौंडला गेला वे बाबू.
बाबू गेला का? मी चाललोय ते ट्रॅक्टर घेऊन वजा ना.
आले बाबा ऑनलाईन वाले.
आलं.
पार्सल ते आमचं आहे मामा. तर आपल्या हातात घेतले. आता आपण घरी जाऊन बघूया खोलून शर्ट कसे काय आहेत ते. चला तर घरी जाऊ. चला तर असताना आता आपण गेट लावून घेऊया आणि मग आपण कपडे बघूया कसले आहेत घालून, छान आहेत का चांगले आहेत ते बघूया. चला गेट लावूया पहिले. चला तर आपण खोलून बघू. हे पहा, शर्ट चांगला फिट अँड फिट बसलेला आहे मला आणि शर्ट आवडलेला आहे मला लय भारी छानपैकी. आता आपण दुसरा शर्ट बघूया खोलून. हे पहा, शो पण शर्ट फिट बसतोय मला ओकेमध्ये आणि शर्ट मला चांगलं आवडलेले आहेत, चांगलं घेतलेले आहेत बहिणीने शर्ट ऑनलाईन. एक नंबर शर्ट भारी आहेत, लय भारी, मला लय आवडलं शर्ट. चला तर जाऊया आता बाहेर. मोटर चालली आहे टाकीत, टाकी भरली असन, पाणी का खाली आलं असन. गायला चारा आणल्या, गाय छानपैकी असे चारत गावात खात आहे.
बांधून ठेवली होती, वरडायला लागली होती, त्यामुळं आपण चाराय आणलेली. आणि म्हणलं आपण जाणार आहे रानात, कांदा किती खुरपून झालेलं बघायला. आणि मग तिथंच त्यांच्याबरोबर बसून बसून गवात पुढं आपण काढणार होतो उपटून हळूहळू. आणि म्हणलं गाय एकटीच घरी राहील, त्यामुळं आपण गायला पण घेऊन आलेलो आहे. आता चाललो आहे आपण गायला चारत चारत, जाऊया चारत चारत, बघू किती खुरपून झाले त्यांचं.